हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Manufacturing. मॅन्युफॅक्चरिंगचा मराठीत अर्थ उत्पादन, वस्तू निर्माण किंवा उत्पादन करणे होत आहे. मॅन्युफॅक्चरिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Many jobs in manufacturing were lost during the recession. दुसरा वाक्य आहे, The company's manufacturing capability is quite limited. तिसरा वाक्य आहे, The company set up a manufacturing operation in Pune. चौथा वाक्य आहे, The entire manufacturing process has been automated. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.